लेखक बालपणी पुस्तक मागण्यासाठी कोणाच्या घरी जात असत?
लेखक बालपणी पुस्तक मागण्यासाठी STR Manickam यांच्या घरी जात असत.
रोज सकाळच्या रेल्वेगाडीने कोणत्या गावाहून वृत्तपत्रांचे गट्टे येत असत?
रोज सकाळच्या रेल्वे गाडीने पंबन गावाहून वृत्तपत्रांचे गट्टे येत असत.
लेखकांच्या वडिलांनी कोणता व्यवसाय करायचे ठरवले?
लेखकाच्या वडिलांनी लाकडी नौका बांधणीचा व्यवसाय करायचे ठरवले.
लेखक रामेश्वरम सोडून शिक्षण घेण्यासाठी कोठे गेले?
लेखक रामेश्वरम सोडून रामनाथपुरमला शिक्षण घेण्यासाठी गेले.
लेखकाने कोण व्हावे असे वडिलांची इच्छा होती?
लेखकाने कलेक्टर व्हावे असे वडिलांची इच्छा होती.